मी मुख्याध्यापक मस्के ईश्वर गणपतराव, केंद्रीय प्राथमिक शाळा फरकंडा या शाळेमध्ये एकूण 192 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. वर्ग पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. आज आम्ही या ठिकाणी आनंद नगरीचे आयोजन केले आहे. या आयोजनाची परवानगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष एकनाथराव पोळ यांनी दिली. त्याचप्रमाणे सरपंच यांनी पण या कार्यक्रमाला परवानगी दिली. सरपंच, व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य, माजी सरपंच, चेअरमन सर्वांनी शाळेसाठी खूप खूप सहकार्य करत आहेत. त्यामुळं शाळेची प्रगती होत आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी जे स्टॉल या ठिकाणी लावलेले आहेत ते जवळपास 50च्या जवळपास स्टॉल लावलेले आहेत. यात वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ आहेत. त्यात मट्टा आहे, पुन्हा शेव चिवडा आहे, गुपचूप आहे, भेळ आहे, पुन्हा लाडू आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावलेले आहेत. यातून आमच्या विद्यार्थ्यांना व्यापार कसा करावा, व्यवसाय कसा करावा याचं ज्ञान व्हावं. शिक्षणातून फक्त शेतकरी आणि मिलिटरीमॅन न तयार होता उद्योगधंदे करणारे आमचे विद्यार्थी तयार व्हावेत, हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. सर्व गावकरी यासाठी खूप खूप सहकार्य करत आहेत. त्यामुळं अध्यक्षांचं, सरपंचांचं आणि सर्व गावकरी मंडळींचं मी खूप खूप आभार मानतो. यानंतर आमची शाळा, जिल्हा परिषदची शाळा खूप खूप प्रगती करील यात मला कुठलीही शंका नाही. असंच सहकार्य सर्वांचं राहावं एवढं बोलून मी माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.